भोकरदनमध्ये उपोषणाला बसलेले आहे आमरण उपोषण.
वैशाली सुरेश दाभाडे.
तो नेमका ताई, आपले काय मागण्या होते? तुम्ही आमरण उपोषण बसलेले, तो काय मागण्या होत्या?
माझ्या मागण्या अशा होत्या की एक वॉर्डन एक वॉर्डन तीन ठिकाणचा पद कारभार सांभाळते. मग इथे महिला सुरक्षे महिला सुरक्षा संदर्भामध्ये महिला सुरक्षेचा मुद्दा इथे खूप जास्त लवकर निर्माण होतोय की एक वॉर्डन तीन ठिकाणचा पदभार कसा सांभाळू शकते. ती जर का तीन ठिकाणचा पदभार सांभाळत असेल तर तीन ठिकाणी ती किती दिवस देते आणि ती तिथे नसल्यावरती त्या महिलांची किंवा ज्या विद्यार्थी जे तिथे विद्यार्थी आहेत, ज्या अंडर एज आहेत, अठरा वर्षाच्या खाली तिथे मुली आहेत, तर त्यांच्या आरोग्याची व्यवस्था काय आहे किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत किंवा जे त्यांचं जेवण आहे किंवा त्यांच्या आरोग्यासंदर्भात झालं तर या सगळ्या गोष्टी किंवा सुरक्षेसंदर्भात झालं तर याच्यावरती आमचं माझी एक मागणी होती की मला ती वॉर्डन पूर्ण चोवीस तास चोवीस तासासाठी तिथे वॉर्डन हवी होती, जेणेकरून ज्या प्रकारे आता महिलांच्या सुरक्षेबद्दल किंवा जे प्रकार आपल्या घरात आपल्या देशामध्ये जे घडत चालले आहेत आता महिलांच्याबद्दल, महिला कुठे सुरक्षित नाही आहेत, तर त्या सुरक्षेला घेऊन आपण हा मुद्दा उचलला होता. आणि जो तिथे कारभार सुरू आहे, जो सामाजिक न्याय विभागाचा वसतिगृहामध्ये जो त्यांना आहार दिला जातो आहार दिला जातो आहार निकृष्ट दर्जाचा त्यांना दिला जातोय, तर त्या आहाराची चौकशी त्यांना ॲटलिस्ट प्रॉपर जो शासनाने जो ठरवून दिलेला आहार आहे तो आहार त्यांच्यापर्यंत पोहोचावा किंवा त्यांच्या आरोग्य सुविधा आरोग्य सुविधामध्ये झालं तर वॉर्डन जेव्हा ती एकटी तीन ठिकाणचा पदभार सांभाळतीये तर ती काही काही लोकां म्हणजे काही काही लोकांचे इथल्या गावकऱ्यांचे असं म्हणणं आहे की त्या डिरेक्ट सांगतात की विद्यार्थ्यांनी घरी जा, घरी जा म्हणून. घरी जाणं म्हणजे जे प्रशासनाकडनं जे अनुदान येतं, ज्या गोष्टींसाठी अनुदान, ज्या विद्यार्थिनीसाठी त्यांच्या गरजेसाठी अनुदान येतं, तर त्याचा वापर कुठे होतो हा माझा प्रश्न होता. पण आता मला यांनी लेटर दिलेलं आहे.
एक मिनिट.
या व्यतिरिक्त तुमच्या अजून काही आश्वासनावर राय- काही आश्वासन वर ठेवलेलं आहे का?
हो, त्यांनी फक्त आता माझं एक आश्वासन पूर्ण केलेलं आहे. ते आश्वासन म्हणजे आत्ता पूर्ण वेळेसाठी एका एक यांची का लिपिक म्हणून डी जी धनगे या मॅडम तिथे पूर्ण तत्वावर त्या त्या त्यांची नियुक्ती त्यांनी याच्यामध्ये या लेटरमध्ये मला दिली आहे.
हं.
मी जी मागणी केली होती, लेखी मागितलं होतं, तर त्यांनी आजच्या आज ही नियुक्ती मला दिलेली आहे. याच्यानंतर ज्या बाकीचे जे माझे मुद्दे होते की जे आरोग्यविषयक झाले किंवा त्यांच्या विद्यार्थी आहाराविषयी झाले, तर त्याच्याविषयी आता ह्या पुढच्या चौकशी, जेणेकरून तिथे विद्यार्थ्याची संख्या खूप कमी आहे आणि जी पटसंख्या दाखवली जाते खूप जास्ती दाखवल्या जाते.
आहाराविषयी झाले विद्यार्थी. जादा दाखवलं जातं.
काही चुकीचे त्याच्यामध्ये नावं पण आहेत, तर त्याची लवकरात लवकर चौकशी प्रशासनाने करावी.
तुमच्या समक्ष.
हो, माझ्या समक्ष ती चौकशी करावी.
प्रत्यक्ष.
जे आधी झालं होतं तो प्रकार न होता माझ्या समक्ष या गोष्टींची चौकशी करावी आणि काय ते निर्णय घ्यावे. जर का दोषी असतील तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना किंवा या समाजातल्या ज्या गरीब समाज, म्हणजे जो समाज तिथे समाज कल्याणमध्ये शिकला जातो, तो ऊसतोड कामगार किंवा रोज हात हातावरती काम करणारी लोक आहेत, त्या लेकरांची तिथे, त्या लोकांची तिथे लेकरं आहेत, तर त्या लेकरांना त्या याचा न्याय मिळावा ही अपेक्षा आहे फक्त माझी. धन्यवाद.
धन्यवाद ताई, तुम्ही आम आदमी चॅनलला बाईक दिली आणि योग्य दिली, व्यवस्थित दिली. संबंधित जर गुन्हेगार असेल त्यांच्यावर कारवाई व्हावा ही तुमची अपेक्षा आहे आणि हे अधिकाऱ्यांनी तुम्हाला लेखी दिलेलं आहे.
येस.
ठीक आहे ताई, धन्यवाद.